राज्यातील राजकारणामध्ये काहीशी उलथापालथ पाहायला मिळणार आहे आणि यामध्ये महाड माणगाव पोलादपूर मतदार मोठे फेरबदल पाहायला काही जगताप यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला रामराम राम करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला महाड तालुक्यामध्ये नवीन ताकद निर्माण केली तर उद्या दोन ऑगस्टला शिवसेनेचे प्रवक्ते राजीव साबळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करून माणगावमध्ये राष्ट्रवादी पक्षाची ताकद वाढवते या प्रवेशाने सुनील तटकरे यांचा मंत्री भरत शेठ गोगावले यांना दे धक्काच म्हणावा लागेल स्नेहल जगताप यांच्या प्रवेशानं महाड तालुक्यामध्ये तर राजीव साबळे यांच्या प्रवेशानं माणगाव तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं भरारी घेतली असून आता पोलादपूर तालुक्यामध्ये नवीन स्फोट होणार का अशी चर्चा सर्वत्र रंगू लागली आहे माणगाव नगरपंचायतीवर शिवसेनेची सत्ता आहे राजीव साबळे यांच्या प्रवेशानंतर शिवसेनेची सत्ता संपुष्टात येणार असून राजीव साबळे यांच्या प्रवेशावर मंत्री भरत शेठ गोगावले यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते पाहूया उद्याचा जो राजीव पक्ष प्रवेश आहे हा ऐतिहासिक होईल का आणखीन काय होईल हे भविष्यामध्ये आपल्याला सगळ्यांना कळल आजच आम्ही बोलून मोकळे होत नाही आहे कारण ज्या माणसाला जे जे काय आपण केलेलं आहे ज्या नगरपंचायतीसाठी त्याची किती जाणीव आहे आणि किती नाही ते थोड्या काळावधीमध्ये कळणार आहे आम्ही प्रामाणिकपणे एकनाथ साहेबांच्या माध्यमातून जे काय त्या नगरपंचायतीला देण्याचा प्रयत्न केला आहे की त्या नगरपंचायती हद्दीमधले मानगावच्या कोणी जनता विसरू शकत नाही आहे ना एकनाथ साहेबांना विसरू शकत ना भरत शकत आता वैयक्तिक स्वार्थासाठी काही लोक जर इकडे तिकडे होत असतील त्याला तुमचा आमचा काय विलाज नाही आहे आणि ठीक आहे हे काळांतराने आपल्याला कळणार आहे की कोण कुठे गेल्यावर काय आहे आणि काय नाही ते परंतु आजच आम्ही सगळं बोलून हक्क होत नाही आहे त्यांचा उद्याचा प्रवेश होऊ द्या मग नंतर परवाच्याला आम्ही त्याची पत्रकार परिषद घेऊन जी काय वस्तुस्थिती आहे ती जनतेला पण कळणं गरजेचं आहे ते आम्ही सांगू विकास एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना या जिल्ह्याचा भरपूर विकास झालेला आहे हे काय कोणी नाकारू शकत नाही आहे अजूनही ती मंजूर झालेली कामं काही ठिकाणी अजून सुरू झालेली नाही आहेत काही सुरू आहेत ते अजून पूर्ण झालेली नाहीये अशा प्रकारे भरमसाठ विकास मागच्या महायुतीच्या काळामध्ये दिलेला आहे आता जे काही विकासाचे थोडेफार हे आहे ती पण आम्ही काळांतराने पूर्ण करू काळजी करायचं कारण नाही ज्या आमच्या ह्या ज्या निवडणुका होणाऱ्या जे आमचे तिन्ही नेते मुख्यमंत्री म्हणजे उपमुख्यमंत्री जे निर्णय करतील काल महाराष्ट्राचा का निर्णय होणार आहे आणि तो निर्णय जो होईल त्या निर्णयाशी आम्ही कशी काय बांधिलकी करायची ते आम्ही ठरवू